गाईज, आम्ही आता जस्ट माथेरानला पोहोचलोय आणि हा आता आम्ही फोटो काढलाय. केलं त्यांना फोन नाही आम्ही चालवतायत.
कोण नेलं?
मग
अरे त्यात तुझं तोंड दिसलं ना, त्यांना वाटेल काय वेगळं.
नाही घेणार. बरं वाटेल. बघा बारीक मुलगी आमच्या घरातली. Hello guys, welcome back to my YouTube channel sanuu solase या ब्लॉग चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे एकविरेला आणि मी आता छान रेडी झाली. आम्ही का चाललो ते तुम्हाला नंतर मी सांगेलच. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर पहिला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आता कंटिन्यू करा. Bye bye. तर आता आम्ही निघालो आहे जायला आणि आता वाजलेत सात. बघूयात आम्हाला किती उशीर लागतो. इकडनं चार चार तास लागतीलच. चला जाऊ. गाईज, माझी मम्मी किती सुंदर दिसते बघू शकता. आणि मी सर्वच चाललोय. दीदी काय प्रकार केला तो. <laughs> चला. आणि चिराग तर पहिलंच गाडीमध्ये जाऊन बसले. हा बघा. गाईज, आम्ही आता निघालोय. मी घरनंच मॅगी करून आणली आहे, सकाळी सकाळी निघलोय म्हणून. आता मस्त मॅगी खाऊ आणि मग जाऊ.
गरमच असेल ना, गरम गरम आपण बॅगेत भरले ना.
आणि आता आम्ही रस्त्यामध्ये थांबलोय चिकू घेण्यासाठी. वा चिकू.
नाही तुरट, साल पण नाही तुरट, साल त्याची तुरट पण नाही. मी त्या दिवशी बाजारातलं घेतलं होतं ना, तर साल त्याची तुरट.
तुरट म्हणजे समजला का तुला?
आडवा कॅमेरा
समजला तुरट म्हणजे काही?
तुला marathi शाळेत नाही शिकलो ना आम्ही, इंग्लिश शाळेत शिकलेले पोरं.
चला, आम्ही आता कर्जतला जायला निघालोय. आम्हाला आणखी दीड तास लागणार आहेत रस्त्यात. आम्ही आणि चिकू घ्यायला थांबलोय.
ए चल आतमध्ये बोललो बच्चे.
तो गाईज, आम्ही हातात काय बोल चिकू घेतलेत विकत.
चिकू खरंच सुंदर आहे मम्मी.
पप्पा थांबलाय की नाही?
दीदी, how is it?
हम्म एकदम एकदम रस खूप आहे त्याच्यामध्ये आणि खूप गोड आहे.
आणि मोठा पण किती आहे बघ, पूर्ण हात आहे. आणि आता आम्ही उतरलोय कर्जत मध्ये, इथे मंदिर आहे तिकडे जायला.
डोक्याला लागलंय सर्व.
हा, इथे मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे तो. तिथे आता पाया पडू आणि मग. आणि इकडे मम्मी पप्पा हार घेतात ते. आणि हा असं मंदिर आहे इकडचं, श्री बालदिगंबर गणपती मंदिर, कडाव, तालुका कर्जत मध्ये आहे. आणि आता आमचे मेंबर्स गेले वॉशरूमला. आणि इथे आम्ही घेते मम्मीला गजरा.
हा, आता मी लावणार आहे का?
आणि पप्पांनी हे पण घेतलंय. पप्पाला काय बोलतात?
तोरणा.
करणा, तोरणा.
तोरणा
हा, हे आणलं ना तुम्ही एकदा?
नाही, ते वेगळं आहे.
त्या आंबोळ्या होत्या.
हा, ते आंबोळ्या बरोबर.
दहा रुपये, आपल्याकडे वीस रुपये जातात.
Not bad. चला, गाडीत लावा.
चलो.
हे बघा आहे विठोबा रखुमाई कुठे आहे पण?
हा बरोबर.
अरे संध्याकाळी लय म्हणजे लाईटिंग
किती मोठी मूर्ती आहे ना म्हणजे.
आमच्या महाराष्ट्राची शान.
काढलं.
चलो फोटो किती सुंदर, एकदम एकदम मनमोहक आहे, एकदम
वाव, किती सुंदर दिसते.
काय
मनमोहक. प्रति पंढरपूर बनवलंय मम्मीने.
नाही, marathi.
वेहरगाव.
karla, वेरगाव karla उर्फ karla.
अरे चिराग वाचत जा ना बाबा, तेवढाच तुला ते माहिती होईल.
तर गाईज, आम्ही आत्ताच पोचलो एकविरेला आणि चढतोय वरती आणि अजिबात गर्दी नाही आज शुक्रवार असल्यामुळे.
हा नारळ बघ जरा.
खन वेगळा घे ना खन.
काहीच आम्ही बऱ्यापैकी वरती चढलोय आणि खूप जास्त दम लागलेले आहे. आणि आम्ही का आलो माहिती आहे का? चिरागचा नवस होता, मी मम्मी बोलली होती, त्याच्यासाठी आम्ही आलोय. आणि भरपूर दम लागलेले आहे. आणि पप्पा आणि दीदी खाली, आम्ही चौघच पुढे आलो. आता दीदी आणि पप्पा पण आलेत, दोघं एकदम स्लो स्लो येत आहेत. किती हळू येते दीदी.
पप्पांच्या सोबत आली.
गाईज, एकवीरेला पोहोचलो आम्ही. तर आमचं आता मस्तपैकी असं दर्शन झालंय आणि आता बाहेर आलोय आम्ही. आता मी आईस्क्रीम घेतली खायला आणि आम्ही आता रिटर्न होतोय, खाली उतरतोय. आणि आता इथे मम्मी करते शॉपिंग ज्वेलरीची. घेतले.
तुझ्याकडे मगाशी मी दिलेलं.
बरं वाटतं ना?
हम्म. बघा बारीक मुलगी आमच्या घरातली.
चल घेतलं.
चला मुलगी किती बुट्टी आहे ना, दोन एवढा उंच आहे, म्हणजे कसं काय किती बुट्टी आहे ती,
असू दे बघ. तर आत्ता आम्ही इकडनं मिठाई घेतोय.
ते एवढीच लागते.
कोणाचे पैसे आहेत पण आता घेतले खरे आपण खपले.
तुमच्याकडे दिलं का मम्मी मगाशी? दिले पैसे पप्पा?
दिले पैसे? नाही दिले पप्पा पैसे.
आणि आम्ही ही वाली मिठाई घेतली, माझी फेवरेट एकदम.
तुम्ही घेतले.
आम्ही आत्ताच जस्ट खाली पोचलो, नाश्ता वगैरे केलं मस्तपैकी आणि आता गाडीत बसतोय. बघू आता नेक्स्ट कुठं जायचंय. लवकरच पोचलो आत्ता, I think बा एक वाजले काहीतरी.
हाय.
जाम
घ्यायला गेलो मग बोलतो ना अडीचशे रुपये काय आता बोललो शंभर रुपये. आणि आवल्या सुपारी घेते, जलजिरा घेते.
चला गाईज, आम्ही आता दर्शन करून आलेलो आहेत आणि आम्ही आता माथेरानला चाललोय. अवतार बघा आमची,
बाबा माझं तर
मग काय
सगळी केस बिस
प्रेशर.
जाम गरम गरम झालंय
घालून सगळे वैतागलेत, झोप आली चिरकता आमचं एकदम गरम पण खूप झाला. आम्ही खाली येईपर्यंत आमची गाडी खूप गरम झाली, त्याच्यानंतर तिला थंड व्हायला जरा वेळ लागला, पंधरा वीस मिनिटं.
आणि आता आम्ही सगळे झोपून उठलोय.
हा सगळी झोपलेली होती. बघू शकता आमच्या चेहऱ्याकडे बघून तसं दिसतोय ते. आम्ही आता माथेरानला चाललोय आणि ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आम्ही आता तुम्हाला दाखवूच माथेरानला आम्ही काय काय करतोय. एक्साइटमेंट आहे थोडीशी, कारण की आम्ही पहिल्यांदाच चाललोय. मजा येणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
या या मस्त थंड थंड लस्सी आलेली, आम्ही आता पितोय.
बाय बाय.
खूप जास्त गरम झालंय. पप्पा बाहेर तिकडे आम्हाला खाऊ आणतात ते. आम्ही इथं आता मस्त लस्सी पिऊन घेतो.
असते मग बाडी आलो.
जाऊ दे आता.
आईस्क्रीमपेक्षा दही चांगली.
हां, टेस्ट नाही पण एवढी, स्वीट पण कमी आहे.
मुद्दाम कमी देतात. प्रोबायोटिक्स गेले पाहिजेत ना पोटात. साखर खाऊन काय करशील?
त्यांना काय वाटत त्यांना नाही माहित.
बरीच गोड आहे. नको गप.
नाही, काय नाही काय नाही. गाईज, आम्ही आता जस्ट माथेरानला पोचलोय आणि आता चाललोय आम्ही ट्रेननी, पण ट्रेन आमची सुटली आता चारची ट्रेन आहे. बघूयात आता काय होतं.
जाताना तुम्हाला ट्रेनमध्ये जाते, येताना घोडा आण पाहिजे तुझं नंबर दे मला.
अरे येताना ट्रेन भेटणारच नाही वेळ झाल्यानंतर, मला माहिती आहे. अरे पण लगेच काय यायचं आम्ही, हे डोक्यात घे ना जरा. हा
इकडे किती सारे घोडे आहेत बघू शकता तुम्ही वरती जाण्यासाठी. आणि पूर्ण greenary greenary आहे.
इथं गोंधळ झाला मग पावसाळी यांचीच गोळे पावसाळ्यात विकतात गेले.
पूर्ण.
काय
नको टेप जाईल.
काय जाणार बाहेर?
बस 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 बस, थांब ना, पण हलू नको ना,
चल
मिक्स कर.
ताई काय आला रे?
गाईज आता ट्रेन आलेली आहे आमची.
यो आया. थांबा, नाही उतरणार नाही आत घुसू ना.
अरे हा नंबर आहे त्याचा वाटतंय.
बघा तर आपला नंबर किती बघा.
तर आता ट्रेन चालू झाली आणि आता मस्त थंड थंड वाटतंय. हाय गाय चिराग,
उलटी बसल उलटी. माग माग सगळं.
काय नाही होते. तर ना आम्ही जस्ट पोचलो.
मोबाईल घे का
टाक ना बॅग मध्ये.
तो फोन कसा घेईल?
बघा बाई, ओढून गेलो काय करते.
पैसे घेऊ जरा.
पैसे घेते मी तुझा.
आणि इथे भरपूर सारी माकडं आहेत. मग अशी एका मुलीची माझ्याशी बॉटल त्याने ही खेचून घेतली. तो लक्षच ठेवू नये कोणाकडे खाऊ दे. तुझ्याकडे भेल आहे ना, हिने जस्ट भेल घेतलंय. म्हणजे इकडे वास येईल तो भेलच्या.
बॅगेत टाकू का?
नको, कुठे?
तो काय तिकडे पिल्लू आहे छोटासा.
तिकडे मम्मी चिरागला माकडाने उचलून नेला. चिरागला माकडाने उचलून नेला.
डेंजर काम आहे माकडांचं. इथे चिराग दादा खातो गोळा.
परत आणि काय
पैसे घेते.
चिराग त्या गटरामधून लपून आले, त्याचा गोळा घ्यायला.
काय
हो ना, आता बघ आता येईल तर बघ.
येऊ दे तुला.
तुझा मोबाईल थांबव.
ते बघ काहीतरी घेतलं.
उमडे बघू नको फिरून फिरून.
नाही, ते फोन नाही घेणार, त्यांना फोन नाही आम्ही चालवता येत.
लागलं
कोण बोलला?
मग
धरून ठेव फोन.
अरे त्यात तुझं तोंड दिसलं ना, त्यांना वाटेल काय वेगळं आहे.
नाही घेणार.
तो आतमध्ये.
आणि आता आले आम्ही हॉटेलमध्ये.
एकादशी आज.
मग
व्हेज बिर्याणी आहे ना? काय कशी फुल का हाफ? फुल फुल. कशी आहे ती?
मम्मी मेन्यू वाचण्यामध्ये बिझी आहे.
बघते मी यातलं काही.
ऑर्डर केलं तुमची नाही दोघींची.
जाऊ दे.
येतो ना आम्ही? चल चल.
चल तू पहिले.
तू जा ना, आधी खेळायचं.
आधी खेळायला लगेच नाही जायचं, आधी खेळायचं.
कोणतं खेळायचं आहे आता? आम्ही आलोय गेम सेक्शनमध्ये. चिरागला खेळायचं. कोणती? ही फर्स्ट का? ही खेळायचंय? कशी खेळायचं सांगा ना त्याला. भरपूर सारे गेम्स आहेत तिकडे.
Hold your fire.
इकडे गो करा. टार्गेट आहे.
Twenty थ्रीचं टार्गेट आहे. ट्वेंटी थ्रीचे ट्वेंटी थ्री बॉल गेले तर यातला गिफ्ट भेटेल. दीदी कॅच कर, कॅच कर. अठरा झाले, एकोणवीस, अजून तीन तीन तीन. एका जागेवर थांबते, पडतील. गेली कसं गेलं?
मला गिफ्ट नको, दोन फोन पडले माझे.
तुला कशात बसायचं अमे?
त्या बॉक्सिंग मध्ये बसायचं ना फायटर, काही मार खाल्ला असता मस्त.
हा त्यात बस, चल बस.
तर असं असं वाचायचं ते दोन हात येऊन कुटतील आपल्याला.
स्पीड बघ किती राहिले बघ.
पंधरा स्पीड, त्याला सगळ्यात जास्त स्पीड. टोकला वाकली तिकडे गाडी.
चिराग the rider. Speed वाढव, स्पीड वाढव. आम्ही जस्ट आता गेम सेक्शन मधून निघलो आणि इकडे आलो. कोणता पॉईंट काय माहिती. आता इथे बलून्स लागतात, गेम गेम्स आता लागत आहेत तिकडे. I think इथलं मार्केट पूर्ण इव्हिनिंगला भरतो. हां, आणि आमच्या अवतारं झालेत कशी डेंजर, पूर्ण चेहरा काळे पिले पडले. <laughs> सकाळी आम्ही चार वाजता उठलो इकडे येण्यासाठी. आणि हा व्ह्यू बघू शकता किती छान आहे. परत गेम खेळतोय.
तुझे येऊन बसले का? मला आपला अजून किती आहे?
तुला किती पडलं तू?
मला कोणता फुगा रे आता?
हम्म, दोन हुकल्या म्हणजे आठ फोडले.
तुझ्या एक फुगा फोडला का आम्हाला दहा रुपये द्यायचे का तुम्ही?
हम्म. आणि आता पप्पा खेळतात.
नाही.
अरे एवढी रेंज आहे का तरी हो? अजून लांब.
गन हल्ली नाही.
अरे बाबा, घरी बंदूक आहे पण गोळ्या खपल्या.
हा, आता आम्ही फोटो काढलाय. याच्यापेक्षा माझ्या फोनमध्ये तरी मस्त येतो.
हो ना, आलं फिरवून.
काढचा.
<laughs> तर आता आमचं झालेलं आहे फिरून आणि फक्त दोन पॉईंट फिरले आणि आम्ही आता चाललोय. सगळे थकले, अख्खा दिवस चालून चालून. आता आम्ही हम्म, येऊ आपण.
म्हणून लोक इथं तीन दिवस स्टेला येतात.
आता चाललोय आम्ही गाडीजवळ आणि आज आमची ट्रेन पण गेली साडेपाचची. याच्यानंतर ट्रेन नाही भेटत, आता आम्ही रिक्षाने जावं लागेल.
मस्त कलर है. बोलो बहन जी, साल का सर पैंतीस महीना नहीं भाऊ, पच्चीस का महीना नहीं.
हा, हे मला पाहिजे.
काय संदूक आहे.
चला गाईज, मी आता उतरतोय खाली. आवाज बसलाय माझा यांना ओरडून ओरडून. ही बघा काली मांजर.
काय पण ओरडून आवाज बसला बसला बसला.
आम्ही गाईज आम्ही आता खाली उतरतोय.
पपया घ्यायचे ना हरिण.
आम्ही दोनच स्पॉट केले, वरती गेलोच नाहीये.
तसंच आपलं कसं असतं
चालून चालून सगळे कंटाळलेत, त्याच्यामुळे काही इच्छा नाही राहिली वरती जाण्याची. तसं तुम्हाला काही शॉपिंग करायची असेल ना, तर वस्तू घेण्यासारखे ना एकदम सुंदर आहेत.
आणि आता आम्ही चाललो रिक्षाने खाली, कारण सर्वच थकलेत, कोणीच चालायला मागत नाही. आणि पर पर्सन थर्टी रुपीज आहे ना पा?
हं?
पर पर्सन किती आहे?
तीन जण जा पण
Thirty five thirty five rupees per person.
तीन जण जा. हा.
हे जा तिघं बसा, जा तुम्ही.
आणि ई रिक्षा आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, इथे पेट्रोल वगैरे मिळत नाही म्हणून.
हा, जा तुम्ही तीन जण. चल घे.
आता दिदी चालत पुढे, नेक्स्ट रिक्षामध्ये आम्ही तिघं जाऊ.
रिक्षा नाही. जे- जेवढ्या रिक्षा फेरे सगळ्या गव्हर्नमेंटच्या अंडर खाली आहेत. गव्हर्नमेंटच्या. हे पण इथं बसा.
अख्खा दिवस बिचारे ओझान.
ही आली आता ही.
सो आमचं फिरून वगैरे झालेलं आहे. आता आम्ही आलो आहे खाली माथेरानच्या आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, ज्याने तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.